तर हॅलो मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एका नव्या जमिनीवरील स्वच्छता. सर्वात पहिलं आपण आपल्या भूमीकडे जाऊया. तर मित्रांनो, हवेपासून फक्त 500 मीटर अंतरावर ही जमीन आहे. मित्रांनो, ही जमीन आमच्या काकांनीच अलीकडे खरेदी केली आहे. नव्या जागेवरील स्वच्छता केल्यामुळे बाजूने बांध घालण्यात येणार आहे. मित्रांनो, या जमिनीचे क्षेत्रफळ 7 गुंठा एवढे आहे. त्यासाठीच हे चिरे आता इथे ठेवण्यात आले आहे. तर मित्रांनो, असे पहिल्यांदा आपण गवत स्वच्छ करून घेतले आहे, कारण वरच्या जमिनीवरील जर आग लागली समजा तर ते विझवता येणार नाही, म्हणून खालची जी गवत आहे ते आता आपण सरकवून घेतले आहे. तर मित्रांनो, आपल्या एका नव्या जमिनीवरील नव्या घरासाठी आपण एक जमीन खरेदी केली आहे. तर ती हीच जमीन आणि त्या जमिनीवरून आपण वेगवेगळे जे कार्य करणार आहोत, म्हणजेच बांध घालणे किंवा घर बांधणे किंवा अजून काही, ते सर्व तुम्हाला मी दाखवणार आहोत. तर त्याची पहिली सुरुवात आपण जमीन स्वच्छ करण्यापासून करणार आहोत. आमच्या काकांनी गवत पेटवण्यास सुरुवात केली आहे. इथे चांगला फार्म हाऊससुद्धा होऊ शकतो, याची कल्पनासुद्धा आम्ही केलेली आहे. मित्रांनो, कोकणामध्ये पर्यटक येताना इथे राहण्यासाठी सुद्धा खूप उत्साही आणि आग्रही होत असतात. अशा पर्यटकांसाठी सुद्धा फार्म हाऊस हा एक उत्तम प्रकारचा प्लान ठरू शकतो.
मित्रांनो, अशी कोणती जागा मोकळी भेटली तर तुम्ही कोणताही व्यवसाय सुरू करू शकता. जसं की आपण कुक्कुटपालन म्हणू शकतो किंवा मत्स्यपालन, खेकडा पालन असा कोणताही तुम्ही व्यवसाय करू शकता. तर मित्रांनो, आता हिवाळा संपून उन्हाळ्याच्या सीझनला सुरुवात झाली आहे, त्यामुळे आता गरमीसुद्धा खूप वाढली आहे. भर उन्हाळ्यामध्ये सुद्धा इथे मोठमोठे वृक्ष असल्यामुळे तुम्ही कुठेही सावलीत बसू शकता. पण तुम्ही जर शहरात पाहिलं तर तुम्हाला अशी निसर्गसंपन्नता आढळणार पण नाही. आपण एखाद्या भूमीच्या स्वच्छतेसाठी जेव्हा जातो तेव्हा ते स्वच्छ करण्याचा आनंदसुद्धा खूप वेगळा असतो. अशा प्रकारे गवत आता पेटवून पूर्ण झाले आहे.